पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ चिंचपाडा गावात शांततेत कॅन्डल मार्च. दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास ग्रामपंचायत कार्यालयासमोर पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप हिंदू नागरिक व अतिरेकी हल्ल्यातील शहीदांना कॅन्डल मार्च काढत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली होती. याप्रसंगी चिंचपाडा गावाचे लोकनियुक्त सरपंच राहुल वसावे, वर्षाताई वसावे, माजी पंचायत समिती सदस्य रमेश शेठ वसावे, भाजपा अनुसूचित जाती सेलचे आनंदा चव्हाण, भाजपाचे राजेश दादा वसावे, अशोक जैन, शिरीष जैन, मयूर वाणी, कमलेश जयस्वाल, अतुल जयस्वाल, गोटू शेठ जयस्वाल, राजेश अग्रवाल, बापू वसावे, चंद्रेश महाराज यांच्यासह गावकरी, महिला वर्ग, प्रतिष्ठित नागरिक आदी कॅन्डल मार्चवेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर.